धनंजय मुंडेंवर अटकेची टांगती तलवार, आणखी एक प्रकरण येणार अंगाशी, आज होणार निर्णय. एकीकडे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून राज्याचे अन्न पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधक करतायत. दुसरीकडे करुणा शर्मा यांनी धनंजय मुंडेंविरोधात विधानसभा निवडणुकीत शपथपत्रात खोटी माहिती दिल्याची तक्रार परळीच्या फौजदारी न्यायालयात ऑनलाईन पद्धतीनं दाखल केली होती. या तक्रारीवरून धनंजय मुंडे यांना न्यायालयानं कारणे दाखवा नोटीस बजावली होती. याबाबत आज परळीच्या न्यायालयात सुनावणी होणार आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत मंत्री धनंजय मुंडे यांनी आपल्या शपथपत्रात खोटी माहिती दिल्याबाबतची तक्रार करुणा शर्मा यांनी परळीतील फौजदारी न्यायालयात ऑनलाईन पद्धतीनं दाखल केली होती. त्यानंतर मंत्री धनंजय मुंडे यांना न्यायालयानं कारणे दाखवा नोटीस बजावली होती. काय केलं होतं आरोप? विधानसभा निवडणुकीमध्ये मंत्री धनंजय मुंडे यांनी आपल्या शपथपत्रात खोटी माहिती दिल्याबाबतची तक्रार करुणा शर्मा यांनी परळीतील फौजदारी न्यायालयात ऑनलाईन पद्धतीनं दाखल केली होती. त्यानंतर मंत्री धनंजय मुंडे यांना न्यायालयानं कारणे दाखवा नोटीस बजावली होती. याबाबत आज न्यायालयात सुनावणी होणार आहे. मंत्री धनंजय मुंडे यांनी 2024मध्ये परळी विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी दाखल केलेल्या उमेदवारी अर्जसोबत शपथपत्रात पत्नी राजश्री मुंडे आणि तीन मुली तसेच करुणा शर्मा यांच्या दोन मुलांचा उल्लेख केला होता. मात्र करुणा शर्मा यांच्या नावावरील मिळकतीबाबत कोणताही उल्लेख केला नव्हता. त्यांनी ही माहिती दडवल्याबद्दल करुणा शर्मांनी तक्रार केली होती. त्यानंतर न्यायालयानं नोटीस बजावत याबाबतची सुनावणी 24 फेब्रुवारी रोजी म्हणजे आज घेणार असल्याचं सांगितलं होतं. पत्रात पत्नी राजश्री मुंडे आणि तीन मुली तसेच करुणा मुंडे यांच्या दोन मुलांचा उल्लेख केला होता. परंतु करुणा मुंडे यांच्या नावावरील मिळकतीबाबत कुठलाही उल्लेख केला नव्हता. त्यांनी वरील खरी माहिती दडवल्याबाबत करुणा मुंडे यांनी बीड येथून परळीच्या फौजदारी न्यायालयात ऑनलाईन तक्रार केली होती. तक्रारीची मूळ कागदपत्र 5 फेब्रुवारी रोजी न्यायालयासमोर दाखल केले. त्यावरूनच न्यायालयानं वरील प्रमाणे आदेश दिल्याचं तक्रारदाराचे वकील चंद्रकांत ठोंबरे यांनी म्हटलं होतं. आज या प्रकरणात न्यायालय काय निर्णय देतं याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. दरम्यान राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या पत्नी करुणा शर्मा यांच्या पोटगी प्रकरणावरील निकाल गुरुवारी दिनांक 6 फेब्रुवारी वांद्रे कोर्टाने दिला. धनंजय मुंडे यांनी त्यांच्या पत्नी करुणा शर्मांना महिन्याला 2 लाख रुपयांची पोटगी द्यावी असे आदेश न्यायालयाकडून देण्यात आले होते. यानंतर विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान उमेदवारी अर्ज भरताना खरी माहिती दडवल्याचा आरोप करत करुणा शर्मा यांनी परळी कोर्टात धनंजय मुंडेंविरोधात तक्रार दाखल केली होती.